मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं KS miracle Kavitaमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल तर ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर्य असो. मित्रांनो, आपल्याकडे दिवाळी गेली आणि परवाच्या दिवशी आपल्याकडं तुळशीचं लग्न झालं. आणि तुम्हाला माहिती आहे, तुळशीचं लग्न जेव्हा होत असतं त्याच्यानंतर लग्न सुरू होतं. आणि जवळजवळ म्हणजे तुळशीचं लग्न पण आता झालं, मात्र पण अजून पण मी सिंगलच आहे. आणि एखादा व्यक्ती सिंगल असतो आणि तुळशीचं लग्न झालंय, आता सीझन आपल्याकडे लग्नाचा सीझन आहे, तो कसा बोलत असतो त्याच्या मनामध्ये आणि कसं तो एखाद्या मुलीवर कसं प्रेम करत असतो मनातल्या मनात आणि कसं सांगत असतो, त्याच्यावर जी कविता लिहिली आहे, कवितेला सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे मी कुमार. कवितेला मी सुरुवात करतो. या कुमाराला कुठली कुमारी भेटणार का? माझ्या स्वप्नातली परी माझ्या परिवारात येणार का? कुवारा आहे गवार नाही, माझ्या मनातलं वावर, तिच्या अश्रूंनी तुझ्या अश्रूंनी भरशील का आणि तू माझी सौभाग्य बनशील का? या कुमाराला कुमाराला नाही अपेक्षा आणि तूच असावी माझी दीक्षा. माझ्या मनात दुरी कर तू त्याला दूर, तू आहे माझी हूर. हे माझी कुमारी तू आहे त्या दारी, घे तू माझं दार आणि घे माझ्या मनातली तू खोली, आहे ती सध्या खाली. कुवारा आहे मी याचं कारण अजून आवारा, या आवार या कुवाराला दे हातात कटार. कुवारा आहे मारतो मी कुद्या, कुवारा आहे मारतो मी कुद्या आणि अजून मी नाही कोणावर फिदा. माझ्या मनात धडकतो माझा जीव, माझा मनात धडकतो माझा जीव आणि मी आहे एकटा सदाशिव. असणार जी ही कुमारी तीच माझ्या मनात असणार बुलबुल, असणार जी ही कुमारी तीच माझ्या मनात मनाची असणार बुलबुल आणि तीच माझ्यासाठी असणार कबूल, आणि तीच असणार माझ्यासाठी कबूल. तर मित्रांनो, तुम्हाला ही कविता कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या प्रत्येक मित्र मैत्रिणीला पाठवा, जे लोक असे लग्नाची वाट पाहत आहे आणि मनातल्या मनात स्वतःला कुमार समजून एखाद्या कुमारीची वाट पाहत आहे, एखाद्या मुलीची वाट पाहत आहे. तर आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी अशा सुंदर कविता लिहिण्यासाठी पंधरा दिवसाचा गॅप पडलेला आहे, खूप कामात होतो पण टाइम काढला. मी कविता टाकत राहणार, कविता तर खूप आहे पण टाकण्यासाठी वेळ नाहीये, पण आवड आहे नक्की मी टाकणार. लाईक, शेअर आणि subscribe. Thank you so much.